उपमुख्यमंत्री अजित पवारांनी निवडणुकीसाठी आता थेट शरद पवारांनाच आव्हान दिलंय. आता काका का असं लिहून प्रचार केला पाहिजे असं आवाहन अजित पवारांनी कार्यकर्त्यांना केलंय.
38 वर्षापूर्वीचं रोपट्याचा आता एका मोठ्या महाराष्ट्राबरोबरच गुजरात, कर्नाटक, गोवा या राज्यांमध्ये पण नजरेतलं झाडं जातात.
सका पाटील यांचा प्रचार करताना पापापा ही घोषणा जॉर्ज फर्नांडिस यांनी दिली होती आणि पापापा म्हणजे पाटलांना पाडलं पाहिजे अशी ती घोषणा होती. आता अजित पवारांनीही काका का अशी घोषणा दिली आहे, तेव्हा अजित पवारांनी शरद पवारांनाच आव्हान दिल्याचं बोललं जात आहे.
सेवाभावी संस्थांना देशामधून जे येतात त्यांना आपण मार्गदर्शन करायचं काम करत असतो.
मगाशी सांगण्यात आलं तुम्हाला पा पा पा, तर का बघा म्हणजे काय डोकं त्या काळात चाललंय. तेव्हा तर सोशल मीडिया नव्हता, काही नव्हता. आता तसलंच काहीतरी का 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 असं काहीतरी करावं लागेल. एखादी कॅम्पेन चालवताना त्यासाठी लोगो, घोषवाक्य, हॅशटॅगचा वापर तुम्हाला करता आला पाहिजे आणि सोशल मीडियाचं हे तंत्र तुम्ही अवगत केलं पाहिजे, अशी माझी तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे.